नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे दहा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच या लगेच पाठवलं जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असणारा वायू खालीलपैकी कोणता आहे? बघा ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान वाढ, याला खालीलपैकी कोणता वायू हा कारणीभूत असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कार्बन डायऑक्साईड वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मोहिनी अट्टम हे भारतामधलं लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? मोहिनी अट्टम हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मोहिनी अट्टम विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्याचं लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सूर्यापासून बघा सूर्यापासून सर्वात जवळचा तारा खालीलपैकी कोणता? बघा सूर्याला सर्वात जवळचा तारा खालीलपैकी कोणता तारा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो प्रॉक्झिमा सेंटॉरी हा तारा सूर्याला सर्वात जवळचा तो तारा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, चंद्र दररोज खालीलपैकी किती मिनिटे उशिरा उगवतो? बघा चंद्र दररोज खालीलपैकी किती मिनिटे उशिरा उगवतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील चंद्र दररोज विद्यार्थी मित्रांनो पन्नास मिनिटे उशिरा उगवतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वातावरणाचा सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा वातावरणामधील सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी दोन राहील वातावरणामधला सर्वात खालचा थर म्हणजे तपांबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, जगामधले सर्वात मोठे धरण थ्री गॉर्जेस खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? जगामधलं सर्वात मोठे धरण बघा कोणत्या थ्री गॉर्जेस आहे तर ते खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील जगामधले सर्वात मोठे धरण विद्यार्थी मित्रांनो चीन या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, क्षेत्रफळाने सर्वात लहान संघराज्य प्रदेश खालीलपैकी कोणता? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे?
बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने विद्यार्थी मित्रांनो लक्षद्वीप हा सर्वात या ठिकाणी लहान आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता? बघा, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन दिल्ली या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, राष्ट्रीय युवक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, राष्ट्रीय युवक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील बारा जानेवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय युवक दिन असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, निलगिरी पर्वतामध्ये बघा दोडाबेटा हे पर्वत खालीलपैकी कोणत्या? निलगिरी पर्वतामध्ये विद्यार्थी मित्रांनो दोडाबेटा हे सर्वात उंच शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो निलगिरी पर्वतामधलं बघा दोडाबेट आहे सर्वोच्च शिखर विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मुंबई द्वैभाषिक राज्याची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? मुंबई द्वैभाषिक राज्य यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील एक नोव्हेंबर सन एकोणीसशे छप्पन्न दिवशी विद्यार्थी मित्रांनो मुंबई द्वैभाषिक राज्य यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, अहमदनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा अहमदनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अहमदनगर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, पानशेत धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पानशेत धरण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील पानशेत धरण विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, महात्मा गांधी एकदाच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते, तर ते खालीलपैकी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले होते? महात्मा गांधी फक्त एकदाच बघा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते, तर ते कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते? बघा बेळगाव अधिवेशन सन एकोणीसशे चोवीसच्या विद्यार्थी मित्रांनो या अधिवेशनाचे अध्यक्ष हे महात्मा गांधी राहिले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यंग इंडिया हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोण चालवत होते? बघा यंग इंडिया या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोण चालवत होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील महात्मा गांधी विद्यार्थी मित्रांनो यंग इंडिया या नावाचे वर्तमानपत्र हे चालवत होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोव्हेंबर सन अठराशे अठ्ठावन्न मध्ये लॉर्ड कॅनिंग यांनी राणीचा जाहीरनामा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वाचून दाखवला होता? परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न. नोव्हेंबर सन अठराशे अठ्ठावन्न मध्ये लॉर्ड कॅनिंग यांनी राणीचा जाहीरनामा कोणत्या ठिकाणी वाचून दाखवला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील राणीचा जाहीरनामा विद्यार्थी मित्रांनो अलाहाबाद या ठिकाणी वाचून दाखवण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमानुसार विद्यार्थी मित्रांनो विधान परिषद यांची तरतूद करण्यात आली? बघा भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार विधान परिषद यांची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा कलम एकशे एकोणसत्तर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सहकार्य आयोग खालीलपैकी कशा संबंधीचा आयोग आहे? बघा सहकार्य आयोग खालीलपैकी कशा संबंधीचा आयोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील केंद्र आणि राज्य संबंध यांच्या संबंधीचा हा आयोग आहे. प्रश्न क्रमांक बघा एकोणीस बघा, राज्यांचं धनविधेयक सर्वात प्रथम खालीलपैकी कोठे मांडतात? बघा राज्यांचं धनविधेयक सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मांडतात? बघा राज्यांचं बघा धनविधेयक विद्यार्थी मित्रांनो सर्वात प्रथम विधानसभेमध्ये ते मांडण्यात येते. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारताच्या संविधानामध्ये बघा भारताच्या संविधानामध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात प्रथम बघा घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता सन एकोणीसशे एकावन्न या वर्षी विद्यार्थी मित्रांनो सर्वात प्रथम घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, एस्टिओलॉजी या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? एस्टिओलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास हा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील एस्टिओलॉजी या शास्त्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो हाडांचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेमिनरी हिल्स हे वन उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सेमिनरी हिल्स हे वन उद्यान आहे विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा सेमिनरी हिल्स हे वन उद्यान विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामधलं हे उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नळदुर्गचा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नळदुर्गचा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला हा किल्ला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो धाराशिव या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो नळदुर्गचा या ठिकाणी तो किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? बघा कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? बघा कोकणी ही भाषा विद्यार्थी मित्रांनो गोवा या राज्यामध्ये ती बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधली सर्वात मोठी हिमनदी बघा सियाचीन ही हिमनदी आहे तर ती खालीलपैकी कोणत्या राज्या भारतामधली सर्वात मोठी हिमनदी बघा कोणती आहे? सियाचीन ही भारतामधली सर्वात मोठी हिमनदी आहे तर ती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ती जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, गोपाळ गणेश आगरकरांनी सुधारक हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले? बघा गोपाळ गणेश आगरकरांनी बघा सुधारक हे वर्तमानपत्र सुरू केले होते तर ते पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गोपाळ गणेश आगरकरांनी सुधारक नावाचं वर्तमानपत्र हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तांदळाच्या कोंड्यामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे मोठ्या प्रमाणामध्ये असते? वा तांदळाच्या कोंड्यामध्ये पुढीलपैकी कोणते जीवनसत्व हे मोठ्या प्रमाणामध्ये असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील बी टू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नायसिन हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव? नायसिन हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं या ठिकाणी ना-, नायसिन बी सेवन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोखंड या धातूची बघा रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? लोखंडाची बघा रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता लोखंडाची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन एफ ई विद्यार्थी मित्रांनो लोखंडाची या ठिकाणी रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बायोप्सी म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा बायोप्सी म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहे. बघा बायोप्सी म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आला विद्यार्थी मित्रांनो, रोगनिदान करण्यासाठी शरीरामधील एखाद्या भागाचा तुकडा काढणे म्हणजेच बायोप्सी होय. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पठारावरची दक्षिणेकडची सर्वात मोठी पर्वतरांग खालीलपैकी व महाराष्ट्र पठारावरची दक्षिणेकडची सर्वात मोठी पर्वतरांग कोणती पर्वतरांग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील शंभू महादेव डोंगररांगा. विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पठारा दक्षिणेकडची सर्वात मोठी पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राला लागून एकूण किती राज्यांच्या सीमा महाराष्ट्राला लागून एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राला लागून एकूण सहा राज्यांच्या सीमा आहेत. सहा राज्यांच्या सीमा आहेत आणि एक संघराज्य प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो आश्रम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पवनार हा आश्रम विद्यार्थी मित्रांनो वर्धा या जिल्ह्यामधला तो आश्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची बघा सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो लोकसंख्येची सर्वात कमी घनता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाढवी आणि वाघ या नद्या कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या? गाढवी आणि वाघ या नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो गाढवी आणि वाघ या नद्या गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संत गजानन महाराज संस्थान शेगाव खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? संत गजानन महाराज संस्थान शेगाव खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा बुलढाणा जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा ध्वनीचा हवेमधला वेग खालीलपैकी किती असतो? ध्वनीचा हवेमधला वेग खालीलपैकी किती असतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील तीनशे चाळीस मीटर पर सेकंद या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, पाण्याची महत्तम घनता खालीलपैकी कोणत्या तापमानाला सर्वाधिक असते? पाण्याची महत्तम घनता खालीलपैकी कोणत्या तापमानाला असते? हा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार असतो विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण. बघा पाण्याची महत्तम घनता कोणत्या तापमानाला असते? बघा चार अंश सेल्सिअस विद्यार्थी मित्रांनो या तापमानाला पाण्याची महत्तम घनता सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगणकाला आज्ञा देण्यासाठी कोणत्या बटनाचा वापर करतात? संगणकाला आज्ञा देण्यासाठी कोणत्या बटनाचा वापर करतात? तर एंटर या बटनाचा वापर करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नूनमती खनिज तेल क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नूनमती हे खनिज तेल क्षेत्र आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा नूनमती खनिज तेल विद्यार्थी मित्रांनो आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पश्चिम रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? पश्चिम रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा चर्चगेट मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पश्चिम रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेताजी सुभाषचंद्र बोस इंटरनॅशनल एअरपोर्ट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? नेताजी सुभाषचंद्र बोस इंटरनॅशनल एअरपोर्ट कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कोलकाता या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामधील बहुसंख्य लोकांचं अन्न खालीलपैकी बघा देशामधील बघा बहुसंख्य लोकांचं अन्न खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील तांदूळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुंगभद्रा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? बघा तुंगभद्रा हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील तुंगभद्रा हा प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो कर्नाटक या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मल्याळम ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची? बघा मल्याळम ही भाषा पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? मल्याळम ही भाषा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील केरळ या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो मल्याळम ही भाषा बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा हिराकुंड हे धरण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? हिराकुंड हे धरण तर महानदीवरचं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधली कोणती नदी विद्यार्थी मित्रांनो तांबडी नदी म्हणून ओळखली जाते? तांबडी नदी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील ब्रह्मपुत्रा नदी विद्यार्थी मित्रांनो तांबडी नदी या ठिकाणी ती ओळखली जाते. प्रश्न क्रमांक भारतामध्ये सर्वाधिक जिल्हे खालीलपैकी बघा भारतामध्ये बघा सर्वाधिक जिल्हे असलेले राज्य पुढीलपैकी कोणत्या? भारतामध्ये सर्वाधिक जिल्हे कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, नाबार्ड बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा नाबार्ड या बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी विद्यार्थी मित्रांनो नाबार्ड या बँकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, राष्ट्रीय प्रसारण दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा राष्ट्रीय प्रसारण दिन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील तेवीस जुलै. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या दिवशी राष्ट्रीय प्रसारण दिवस असतो. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, सध्या भारताचे परराष्ट्र मंत्री खालीलपैकी कोण आहेत? बघा सध्या भारताचे परराष्ट्र मंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला असेच बघा दहा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर, मागील सर्व paper, I am P notes, तर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला सर्व I am P P D F दिले जातील फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये.